नवीन मंडळींसाठी मासे फ्राय कसे करायचे हा मोठा प्रश्नच असतो. तर कमीत कमी साहित्य वापरून पटकन मासे कसे फ्राय करायचे हे आज आपण पाहणार आहोत. तर पापलेट फ्रायची रेसिपी आज आपण बघणार आहोत. बाजारातून पापलेट कापून मी घेऊन आलेली आहे. घरी आल्यानंतर स्वच्छ साफ करून धुवून घेतले पापलेट मी, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपण ह्यावरती चवीनुसार मीठ, हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, आलं लसूणची पेस्ट, एक लिंबाचा रस घालणार आहोत आणि सर्व मसाले आपण व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत माशाला. मसाले लावून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी पॅनमध्ये तेल घालून घेणार आहे. जोपर्यंत तेल गरम होते तोपर्यंत एका ताटलीमध्ये मी तांदळाचं पीठ घालून घेते आहे. आणि हे जे मासे आहेत ना, हे दोन्ही बाजूला आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. आता तेलही छान गरम झालेलं आहे. आता आपण काय करूया, मासे फ्राय करायला ठेवून देऊया पॅनवरती. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आपल्याला, मोठी करायची नाही. आणि मध्यम आचेवरती आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूला मासे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता मासे खूप छान दिसत आहेत, मस्त फ्राय झालेले आहेत. अशा पद्धतीने पापलेट फ्राय करून तयार झालेले आहेत.